This is Channels Television's breaking news.
आगामी सहा महिन्यात पाणीपुरवठा योजनांची कामे पूर्ण करा, आमदार किशोरआप्पा पाटील. पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघातील जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या सुमारे दीडशे गावात सुरू असलेल्या पाणीपुरवठा योजनांच्या कामांची गती वाढवून आगामी सहा महिन्यात सर्व योजनांची कामे पूर्ण करून मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेला पिण्याचे मुबलक पाणी देऊन हर घर नल हर घर जल या घोषवाक्याला स्मरून सर्वांनीच या योजनेला बळकटी देण्याचे काम सामूहिकपणे करावे. जे अधिकारी ठेकेदार कामात कुचराई करतील अशांची आपण गय करणार नाही, अशी तंबी यावेळी आमदार किशोर पाटील यांनी दिली. ते पाचोरा येथे झालेल्या आढावा बैठकीत बोलत होते. या बैठकीत पाणीपुरवठा विभागाचे अभियंता राठोड यांच्या कार्यशैलीमुळे त्यांच्या विरोधातील तक्रारींचा अक्षरशः पाऊस पडला. आमदार किशोर पाटील यांच्या अध्यक्षतेखाली तसेच जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित यांच्या प्रमुख उपस्थितीत पाचोरा शहरातील टाउन हॉलमध्ये ही बैठक संपन्न झाली. बैठकीत पाचोरा व भडगाव तालुक्यात सुरू असलेल्या प्रत्येक गावाचा गावनिहाय आढावा घेण्यात आला. या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी येणाऱ्या अडचणींची जागेवरच सोडवणूक या ठिकाणी करण्यात येऊन योजनेअंतर्गत कामे तातडीने पूर्ण करण्याचे आदेश जिल्हा परिषदचे कार्यकारी अधिकारी यांनी सर्व संबंधित यंत्रणांना दिली. यावेळी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक राजू लोखंडे, जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणीपुरवठा विभागाच्या कार्यकारी अभियंता भोगवटे, प्रांताधिकारी भूषण अहिरे, पाचोरा गट विकास अधिकारी स्नेहल शेलार, भडगाव गट विकास अधिकारी अन्सार शेख, भडगाव तहसीलदार बनसोडे, पाचोरा नायब तहसीलदार कुमावत यांच्यासह सर्व गावांचे सरपंच, ग्रामसेवक, ठेकेदार, वीज वितरण विभागाचे सहाय्यक अभियंते, नाबार्डचे अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. सदर बैठकीत भूजल सर्वेक्षणातून मिळालेल्या पाण्याचा स्रोत, पाईपलाईन, गावांतर्गत पाईपलाईन, पाण्याची टाकी बांधकाम आणि विषयात येणाऱ्या तांत्रिक अडचणी जास्त जागी सोडवण्यात आल्या. यामुळे आगामी सहा महिन्यात या सर्व योजना पूर्णत्वास जाऊन मतदारसंघातील जनतेला आपण पिण्याचे मुबलक पाणी देण्याचा मानस यावेळी आमदार किशोरआप्पा पाटील यांनी बोलून दाखवला.
कंप्लीट आहे, पण एम एस सी बीचं कनेक्शन नाही म्हणून त्यांना पाणी देऊ शकत नाही. तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
भडगाव तालुक्यामध्ये पंचवीस कनेक्शनची मागणी आहे. त्याच्या बाबतीमध्ये आम्हाला एक पत्र झेडपी विभागाकडनं मिळालेलं आहे.
हा.
अकॉर्डिंगली काल राजेंद्र पाटील साहेबांचं माझं बोलणं झालं. ज्या ठिकाणी त्यांना कनेक्शन हवे आहे ते पॉईंट्स आम्हाला दाखवावं लागतील. त्या बाबतीत त्यांचं कम्युनिकेशन झालं आमचं काल. त्यांचे जे कन्सर्न इंजिनियर आहे,
कोण राजेंद्र पाटील?
झेडपीकडनं फोन होता सर मला.
हा, कोण आहे? हा हा
त्यांच्याशी काल बोलणं झालं, तर ज्या ठिकाणी त्यांना कनेक्शन हवे आहे त्याचं सर्वे आम्ही करून त्याचे एस्टिमेट सबमिट करून देतो. अकॉर्डिंगली त्याचं टेक्निकल सँक्शन.
कधीपर्यंत
सर, त्यांनी आम्हाला समजा आज जरी माणसं दिले तर आम्ही चेक करून समजा पंचवीस कनेक्शन आहेत, एक दोन दिवसामध्ये आम्ही एस्टिमेट सोमवारपर्यंत कॉल देऊन सबमिट
एस्टिमेट कुठे जातील तुमचे?
कार्यकारी अभियंता पाचोरा विभाग.
आणि ते त्याच्यानंतर पुढची काय प्रोसेस राहील?
त्याचं त्याचं टेक्निकल सँक्शन देतील ते टेक्निकल सँक्शन देतील, त्यांच्या एंडला मंजुरी मिळेल त्यांची.
हा, कार्यकारी अभियंता टी एस देतील.
हो.
हा, पुढे?
त्याच्यानंतर जे समजा काम आहे त्याच्या निविदेमार्फत मग ते वन पॉईंट थ्री पर्सेंटमध्ये त्यांना ते करून घ्यायचं असेल, एक पॉईंट तीन पर्सेंट.
हा,
सगळं टाकून मला तीन महिने झाले.
या सरपंचांनी आमदारांनी काय करायचं?
त्याच्यानंतर आपली जिल्हा परिषद शाळा जी आहे ती गावापासून अठराशे मीटर अंतरावरती आहे. त्या ठिकाणी आम्ही ग्रामपंचायतीने एक इंची पाईप टाकून पाणी नेलेलं होतं. मुलांचे आर ओ सिस्टीम आहे, शौचालय, बाथरूम आहे. यांनी जे रायझिंग गेट केली रोडाच्या खालून ती तोडली गेली. यांना जेव्हा सांगितले तोडू नका तर यांनी आम्ही नवीन टाकून देऊ मला सांगितलं होतं. आज द्यात टाकलेली नाही, चार महिने झाले, मुलांना शौचालयाला पाणी नाही, पिण्यासाठी पाणी नाही. त्याबद्दल सर मी एक अर्ज केला होता, आपल्याकडे पण केलेला आहे.
ती खोदली, ती अर्धी खोदली, ती कोर्टात आहे. पाईपलाईनचं काम नाही, टाकीचे गड्डे खोदून ठेवले.
पाईपलाईन झाली ना सर, पाईपलाईन विहिरीपासून गावापर्यंत टाकलेली नाही.
पाण्याच्या टाकीचं काय?
गावात डिस्ट्रीब्युशन झालेली आहे.
टाकीचं काम का नाही झालं आतापर्यंत?
जेवढी आम्हाला एस्टिमेट पाणीच्या टाकीचा मिळत नाही साहेब.
अरे पाण्याच्या टाकीचं काय?
आता किती दिवस काम पन्नास लाखाचं काम करून पण तर ते देत नाही ना हे ते
काय अडचण आहे? असं नाही ना, स्टे नाही दिला तर तुम्ही सुरू ठेवा.
चालतंय सर.
जे ज्यांनी कोर्टात आपली जबाबदारी आहे स्टे घेण्याची.
बर का राठोड साहेब, हा पण एक विषय महत्वाचा आहे. त्यांनी जो सांगितला ठीक आहे, कॉन्ट्रॅक्टर म्हणून त्यांचं काम नाही तर आपण काय उघडणी करू, पण जर का कामं करून तुम्ही जर का पेमेंट त्यांना अदा करणार नसेल तर त्यांनी पुढे चालायचं कसं? म्हणजे तुम्ही पाय बांधून ठेवायचे ना आणि सांगायचं पण कसं काय करतील ते?
प्रस्ताव प्रस्तावित करून देतो सर पेमेंट.
जर कोर्टाचा स्टे असेल तर गोष्ट वेगळी आहे.
ते नाही आहे कोर्टाचं.
मग कोणी उद्या जसं कोर्टात अर्ज करून दिला की तुम्ही पेमेंट थांबवून टाकाल का?
विहिरीचं सर, विहिरीचं खोदकाम आणि पाईपलाईनचा पेमेंट प्रस्तावित करतो.
इंटरनल डिस्ट्रीब्युशन चालू केली. मी सुद्धा तीन चार वेळेस ऐका, आम्ही तीन चार वेळेस आढावा घेतला. मी, शिव साहेबांनी, भगवान साहेबांनी बऱ्याच वेळा जिल्हा स्तरावर पण आढावा घेतला आणि तुम्हाला सांगितलं की इंटरनल डिस्ट्रीब्युशन टाक्याचं काम चालू करा. असं नका म्हणून ते वर्क ऑर्डरमध्ये मान्य, वर्क ऑर्डरमध्ये दिलेलं आहे, दिलेलं आहे.
टाकी ऐका, सोर्सचा विषय एवढाच आहे की तुम्हाला मिळेल आणि तिथून पाईपलाईन आपल्याला कुठून घ्यायची म्हणून आपण ते थांबवू शकतो. पण टाकीला आणि इंटरनल पाईपलाईनचा विषयच कुठे येतो?
बऱ्याच बऱ्याच वेळेस इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत.
अजिबात वेगळं नाही का तुम्ही सांगू इथं वर्क ऑर्डर घरी जाऊन पुन्हा एकदा वाचून घ्या. टप्पा एक, दोन, तीन.
नाही, तुम्ही तुमची जर करायची मानसिकता नसेल तर लिहून द्या आम्हाला, आम्ही दुसरे कॉन्ट्रॅक्टर नेमतो. आता पाटील हे बाकीच्या लोकांनी कसं सुरू केलं?
मी फक्त साहेब
नाही नाही, असं तुम्ही काही नका सांगू. अजिबात निगेटिव्ह मेसेज मिटिंगमधून अजिबात जायला नाही पाहिजे. जर तुम्हाला स्टँडिंग इन्स्ट्रक्शन क्लिअर पहिल्यापासून आहे तर आता त्याच्यामध्ये तुम्ही असं बाजूला जायला नाही पाहिजे. एकदा सांगता की सब कॉन्ट्रॅक्टरला दिला, सब कॉन्ट्रॅक्टर हजर नाही, अजिबात नाही. तुमचे भरपूर हे झालेले आहेत, तुम्हाला लक्षात घ्या. ते आम्ही हे एक्सक्युजेस आम्हाला नाही पाहिजे. आम्हाला आज एकच पाहिजे की हे काम तुम्ही दोन दिवसात, तीन दिवसात सुरू करता किंवा नाही. नसेल करत तर आम्ही दुसरा कॉन्ट्रॅक्टर नेमण्याची कारवाई सुरू करतो.